श्री आदिनाथ सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये विद्यमान आमदार नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडी म्हणून 21 जागांवर 21 उमेदवार निवडणूक लढवित आहेत. दरम्यान यामध्ये स्वतः आमदार नारायण आबा पाटील हे देखील उमेदवार असणार आहेत. नारायणआबा पाटील यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडीचा पॅनल म्हणून कोणकोणते उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात आहेत, त्यांची माहिती आपण या भागामध्ये पाहत आहोत. जेऊर ऊस उत्पादक गटामधून श्रीमान चौधरी महादेव पोरे, दत्तात्रेय गव्हाणे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सालसे ऊस उत्पादक गटातून रविकिरण फुके, दशरथ हजारे, आबासाहेब अंबारे हे निवडणूक लढवत आहेत. तर पोमलवाडी ऊस उत्पादक गटातून किरण कवडे, नवनाथ झोळ, संतोष खाटमुडे पाटील हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. केम ऊस उत्पादक गटातून दत्तात्रय देशमुख, विजयसिंह नवले, महेंद्र पाटील हे निवडणूक लढवत आहेत. तर रावगाव ऊस उत्पादक गटातून देवानंद बागल, ॲडव्होकेट राहुल सावंत, डॉक्टर अमोल घाडगे हे निवडणुकीच्या रिंगणात आहेत. सहकारी संस्था मतदारसंघातून डॉक्टर हरिदास केवारे, अनुसूचित जाती जमाती मतदारसंघातून राजेंद्र कदम, महिला राखीव मतदारसंघातून राधिका तळेकर आणि उर्मिला सरडे, इतर मागास वर्ग मतदारसंघातून दादासाहेब पाटील, तर भटकेविमुक्त जाती जमाती मतदारसंघातून स्वतः आमदार नारायणआबा पाटील हे उमेदवार असणार आहेत.